श्री शिवाय नमस्तो हर हर महादेव ओम श्री महालक्ष्मी नम नमस्कार मैत्रिणींनो पैशाच्या बाबतीत सातत्याने होणाऱ्या या तीन चुका टाळा धनाची आवक वाढेल आणि घरामध्ये सतत पैसा येत राहील माता लक्ष्मी तुमच्यावर कधीही नाराज होणार नाही लक्ष्मी सदैव तुमच्यावर प्रसन्न राहील म्हणून पैशाच्या बाबतीत या चुका तुम्ही अजिबात करू नका जर तुमच्याकडे अशा चुका होत असतील तर आपोआप पैशाचे येणे थांबते हळूहळू आपल्या ला आर्थिक नुकसान होऊ लागते नको त्या ठिकाणी नको त्यावेळी अवाडव्या पैसा खर्च केला जातो तर कोणत्या आहेत त्या तीन चुका ज्या आपल्याकडून होत असतात आणि आपल्याला सातत्याने आर्थिक नुकसान झेलावे लागते घराची आवक पाडण्यासाठी या तीन चुकाटाळा धन म्हणजे पैसा केवळ व्यवहाराचे साधन नाही तर तो आपल्या जीवनशैलीवर संधी संधीवर आणि भविष्यावर प्रभाव टाकतो पैसा कमवण्याची जितके महत्व आहे तितकेच त्याचे योग्य नियोजन आणि व्यवस्थापन करणे हे आवश्यक आहे जर तुम्ही काही विशिष्ट आर्थिक चुक्या केल्या तर तुम्हाला स्थैर्य मिळण्यात अर्थ येऊ शकतात आणि तुमची धनाप्राप धनप्राप्तीवर विपरीत परिणाम होऊ शकतो तसेच पैसा आपल्याकडे टिकून राहावा आपल्या तिजोरीत पैसा वाढावा यासाठी कोणता उपाय करावा हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा पैशाच्या बाबतीत होणारे या चुका टाळल्या तर नोटा वाढत जातील घरामध्ये पैशाची बरकत आहे तसेच राहील वास्तुशास्त्रातील असा एक अचूक उपाय आहे की तो आपल्या नोटामध्ये ठेवल्याने धनाच्या राशी आणखीन जास्त वाढ होते आपल्या घरामध्ये धन आहे वैभव आहे व त्यामध्ये प्रचंड वाढ करतो तसेच असा उपाय आज आपण पाहणार आहोत खरं तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत ज्या लक्ष्मीकारक आहेत लक्ष्मी प्रधान आहेत त्या लक्ष्मीला स्वतःकडे आकर्षित करतात आणि लवकर लवकर खेचून घेतात या वस्तूंचा वापर योग्य केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते व आलेली लक्ष्मी सातत्याने आपल्या घरामध्ये टिकून राहते तिच्यामध्ये कधीही आपल्याला कमतरता भासत नाही मैत्रिणींना आज या वस्तूबद्दल देखील आपण माहिती घेणार आहोत ती, ती वस्तू प्रामुख्याने लक्ष्मी प्रदान आहे तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत बनतो आणि आपल्या <coughs> आपल्याला विलासियत जीवन प्रदान करतो ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन पैसा आपोआप खेचला जातो तुम्ही जर नोकरी करत असाल उद्योगधंदा करत असाल व्यवसाय करत असाल किंवा कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तर मैत्रिणीनं त्या क्षेत्रातून पैशाची धनाची प्राप्ती होऊ लागते या वस्तूचा वापर नक्की करावा खरं तर बहुतांश श्रीमंतांच्या घरातसुद्धा या वस्तूचा वापर सर्रास केला जातो म्हणूनच कदाचित त्या श्रीमंतांच्या घरात पैसा कधीही हटत नाही कधीही मोठं संकट येऊन त्यांचा उ उद्योगधंदा कधीही तोट्यात जात नाही पुन्हा एकदा हे लोक उभारी येतात पैशा पैशाची किंमत पैसा म्हणजे नक्की काय काही लोक पैशाला फक्त एक कागदाची चिठ्ठी मानतात तर काही लोक त्याला जीवनातील सर्वात महत्वाचे साधन मानतात खर तर पैसा एक ऊर्जा आहे जे योग्य नियोजन आणि मानसिकतेच्या आधारे तुमच्या जीवनात स्थिरता आणि समृद्धी आणू शकते पैसा कुशलतेने व्यवस्थापित केल्यास तो तुम्हाला अधिक पैसा कमवून देतो परंतु गैरव्यवस्थापन केल्यास तो तुमच्यापासून दूर जातो जर जा तुला तुम्हाला धनप्राप्ती वाढवायची असेल तर खालील तीन मोठ्या चुका टाळाव्यात तुम्ही तुमच्या घरामध्ये धनाचा वर्षाव करेल मैत्रिणींना हा उपाय आपल्या खिशातील पैसा त्यांना खर्च होऊ देत नाही विनाकारण जो काही खर्च होतो त्याच्यापासून आपल्याला बचाव करतो आणि पैशामध्ये वाढ सुद्धा करतो अगदी त्याचप्रकारे अत्यंत प्रभावशाली उपाय आपण पाहणार आहोत जर आपण या नियमाचे पालन करू लागलो तर काही दिवसात आपल्याला दिसेल की आपल्या पैशामध्ये वृद्धी होत आहे पैशामध्ये वाढ होत आहे मैत्रिणींनो आपल्या शरीराला दोन बाजू असतात उजवी बाजू आणि डावी बाजू या बाजूच्या हातांनी आपण पैशाचे व्यवहार करत असतो देवाणघेवाण करत असतो हिंदू धर्मशास्त्रामध्ये आपण नेहमी पाहतो की शिवपार्वती शंकरांचे स्थान हे नेहमी उजव्या बाजूला आहे उजवी बाजू ही मजबूत मानली जाते कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू आणि डावी बाजू जी असते ती माता पार्वतीची असते माता पार्वती आपल्या जी सर्व जीवनामध्ये शक्तीरूपात स्थित आहे ही बाजू सर्जनशील म्हणजे नवनिर्मितीची बाजू मानली जाते या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते त्यामध्ये प्रचंड वाढ वाढ घडवता येते याच नियमांचा वापर तंत्र मंत्र शास्त्राने केलेले दिसून येतो आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही पैसे घ्याल तेव्हा तुम्ही ज्या नोटा देता त्या नोटा दुबडून घ्या विसरू नका त्या नोटांची घडी करा आणि नेहमी आपल्या उजव्या हाताने ते पैसे द्या उजव्या हाताने दिलेले पैसे निष्फळ गोष्टीवर खर्च होत नाहीत किंवा त्या पैशाचा दुरुपयोग कधीच होत नाही तुम्ही एखाद्या गोष्टीवर पैसा खर्च करतात गुंतवणूक करतात मात्र हा पैसा जर वाया जात असेल गं गुंतवणूकमध्ये तोटा होत असेल तर घट होत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवा नेहमी देताना उजव्या हाताने द्या आणखीन एक गोष्ट पैसे मोजताना पैशाला थुमकी लावू नका यामुळे लक्ष्मी माता क्रोधित होते आणि आपल्याकडून काढता पाय घेते तसेच पैसा देताना दुमडून सरळ नोटा देऊ नका लहान मुलांना खेळण्यासाठी पैसे देऊ नका खेळताना त्यांचे पाय पैशाला लागू शकतात त्यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो घरामध्ये इकडे तिकडे पैसे ठेवू नका बऱ्याच जणांना सवयी असतात की फ्रीजवर कपाटावर खिडकीमध्ये तसेच इतरत्र ठिकाणीसुद्धा पैशाचे कॉईन्स पडलेले असतात हे अत्यंत चुकीचे आहे पैसे नेहमी पाकिटात पर्स किंवा तिजोरीमध्ये पैशाच्या जागेवरच तो आदराने ठेवला गेला पाहिजे आपल्याकडे सतत पैसा खेचून येण्यासाठी काही उपाय आपल्याकडे ज्या चलनी नोटा आहेत अगदी पाच रुपये दहा रुपये पन्नास रुपये जितक्या काही चलनी नोटा आहेत त्या नोटांचा एक गट्टा बनवा अगदी छोटासा म्हणजे पाच दहा किंवा वीस पन्नास शंभर दोनशे पाचशे अशा या नोटांचा एक घट्टा बनवा प्रत्येक मगज मगजबीची पावडर टाका ही पावडर त्या नोटांवरती थोडी तोंडी चिमुळं भरका होईने टाका नंतर घडी बंद करून त्या नोटा आपल्या पाकिटामध्ये ठेवा त्या कधीच खर्च करू नका मैत्रिणीं मगजबीचा स्पर्श झाल्याने नोटा जोपर्यंत तुमच्या पाकिटामध्ये आहेत तोपर्यंत तुम्हाला पाकिटामध्ये सातत्याने पैसा वाढत जाईल नोटा सं नोटा संख्यात वाढ होईल अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे आपल्या स्वतःसाठी स्वतः लक्ष्मी प्रधान बनवण्यासाठी शुक्र मजबूत बनवण्यासाठी एखादा छोटासा अत्यंत उपयुक्त असा उपाय आहे आपल्या खाण्यापिण्याच्या वापरामध्ये मगजबी आपण ठेवत असतो त्यामुळे तुम्ही जर त्याचा वापर पाकिटामध्ये करू लागले तर तुम्हाला घरामध्ये सर्वसामान्य कठीण होईल तेवढा पैसा कशाला तुमच्याकडे यायला सुरुवात होईल नंतर जी घरातील कमावती व्यक्ती असेल स्त्री असेल किंवा पुरुष असेल जी व्यक्ती घरात पैसा कमावून आणते जी लक्ष्मी या घरामध्ये आणते त्या व्यक्तीच्या आहारामध्ये खाण्यापिण्यामध्ये छोटासा बदल तुम्ही करू शकता तर तुमचा शुक्र ग्रह मजबूत होईल भाग्य मजबूत बनेल आणि चमकेल प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी आकर्षित होऊ शकते आपली बुद्धी अशा प्रकारे बदलते की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकाराचा निर्णय आपल्याला फायदा करून देतो आपल्या भाग्याला प्रबळ बनवण्यासाठी अत्यंत महत्वाचा असतो मैत्रीण हे मगजबी सातत्याने आपल्या किचनमधून संपू देऊ नये सातत्याने आपल्या किचनमध्ये मगजबी ठेवावे आणि ते असायला हवे जितका जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगज बी असेल तेवढी माता अन्नपूर्णेची कृपा बरसेल माता लक्ष्मी देखील तुमच्या घरामध्ये स्थायी रूपात वास करेल आपण पाहिले असेल की अनेक प्रकाराच्या मिठाई असतात त्या मिठाईमध्ये मगजबी लावलेले असतात मगजबी लाडूमध्ये सुद्धा घातलेले असतात एक गोष्ट लक्षात ठेवा जर तुमच्या घरात निगेटिव्हिटी एनर्जी असेल नकारात्मक ऊर्जा असेल तर मगजबियांचा प्रभावाने ती ऊर्जा फार कमी होऊन जाते म्हणून घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रयत्न करा तसेच त्या मगजबी आपल्या घराच्या किचनमध्ये काचेच्या बर्णीमध्ये ठेवायचा प्रयत्न करा माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्या घरामध्ये राहील आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी धनाचा वर्षाव करेल आत्ता आपण पाहूया की पैसे घेताने ते कोणत्या हाताने घ्यावे जेणेकरून आपल्याकडे पैसे येतच राहतील पैसे घेताना ते नेहमी या हाताने घ्या जीवनात पैसा कधीच कमी पडणार नाही उलट पैशामध्ये सातत्याने वाढ होईल मैत्रिणीनं प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावे घरामध्ये भरपूर पैसा असावा लक्ष्मीची कृपा बसावी घरात आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी त्यासाठी लक्ष्मी प्राप्तीचे काही नियमांचे पालन करत आहात का काहीजण हे नियम पाळत नाहीत आणि आपल्या घरामध्ये म्हणजेच पैशामध्ये सातत्याने वाढ करण्यासाठी या नियमांचे पालन केले पाहिजे एक पहिला उपाय सकाळी जो आपण पहिला व्यवहार कराल म्हणजे व्यवहार एखाद्याला पैसे देणे किंवा त्याच्याकडून पैसे घेणे असा असू शकतो एक रुपयाचा कॉईन असेल किंवा दोन रुपयाचा कॉईन असेल किंवा पाच दहा रुपयांचं कॉईन असेल कोणताही प्रकाराचा कॉईन आपल्या व्यवहारामध्ये सकाळच्या पहिल्या व्यवहाराला खर्च करू नका ज्यावेळी आपल्या घरामध्ये अशा प्रकारे पहिला व्यवहार एखादा कॉईन खर्च होतो त्यावेळी आपल्या पैशामध्ये घट नक्की होते म्हणजेच पैसा समाप्त होऊ लागतो ज्या व्यक्तीचा यावर विश्वास नसेल त्यांनी स्वतः अनुभव घ्यावा दुसरा नियम म्हणजे आपल्या खिशात एखादा तरी कोणता कौन्ता ना कोणता कॉइन दिवसभर ठेवा हा काही संपूर्ण दिवसभर खर्च करू नका दिवसभर आपल्या खिशामध्ये राहील याची काळजी घ्या मैत्रिणींना आपण असा उपाय पाहणार आहोत की नोटामध्ये जी एक वस्तू ठेवल्याने पैशामध्ये वाढ होत जाते तसेच काही हजार रुपयात मिळणारी चांदीची डब्बी अगदी छोटीशी चांदीची डबी नक्की खरेदी करा या चांदीच्या डबीमध्ये सर्वांना प्रश्न पडेल की चांदीचीच का पण चांदी सोडून चालणार नाही चांदी हा शुक्र धातू प्रधान आहे शुक्र मजबूत करण्यासाठी चांदीची डबी आवश्यक आहे म्हणून चांदीची छोटी डबी घ्या त्याच्यामध्ये फक्त पाच मगजबिया ठेवा कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात या मगजबिया तुम्ही सहज मिळू शकता मैत्रिणी मगजबी आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत करतात पाच किंवा सात या आपल्या चांदीच्या डबीमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत थोडेसे हळद कुंकू टाकायचे आहे त्यानंतर धूप दीप ओवाळून ती डबी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे ही डबी अगदी मनोभावे ठेवण्यापूर्वी तिजोरीमध्ये अगोदर एखादा लाल किंवा हिरव्या रंगाचा कपडा ठेवून त्यावर ही डबी ठेवा त्यामुळे सातत्याने पैसा वाढत जातो तिजो कधीच रिकामी होत नाही तुम्ही अनुभव घेऊन पहा आता अनेक जण म्हणतील की चांदीची डबी खरेदी करणे आम्हाला शक्य होत नाही मैत्रिणींना अशा वेळी तुम्ही एक वीस रुपयाची लाल कलरची जी नोट असते ती नोट घेऊन शकता ती नोट घेतल्यानंतर त्या नोटेमध्ये पाच ते दहा मगज सहा मगज बी ठेवा नंतर त्या नोटेला गुंडाळून लाल रंगाच्या धाग्याने बांधून गुंडाळून तुम्ही तु, तु तुमच्या तिजोरी ठेवा पाकिटात ठेवा किंवा जिथे कुठे तुमचे पैसे असते धनाची जागा आहे तिथेही नोट ठेवून द्या यामुळे सातत्याने पैसे खेचले जातील विनाकारण कुठेही पैसे खर्च होणार नाही तुमची तिजोरी कधीही कमी राहणार नाही तुमचं पाकिट कधीही रिकाम राहणार नाही पैसे कमावण्यावर फोकस करणे पण त्याचं योग्य वापर न करणे चूक बहुतांश लोक भरपूर पैसे कमावण्यावर लक्ष केंद्रित करतात पण त्यांचा योग्य विनियोग करत नाहीत त्यांच्याकडे पैसे कमावण्याची क्षमता असते पण त्यांची गुंतवणूक बचत आणि वाढीची योजना नसल्यामुळे पैसा हळूहळू नष्ट होतो पैशाला नकारात्मक दृष्टिकोन ठेवणे चूक खूप लोकांना असे वाटते की पैसा कमावणे म्हणजे लो लोभी होणे किंवा पैशाने सुप्त मिळत नाही काही लोक असेही म्हणतात की पैसा वाईट गोष्टींना जन्म देतो हा मानसिकतांच्या आणि त्यांच्या आर्थिक परिस्थितीवर परिणाम करते उपाय पैशाला सकारात्मक दृष्टिकोन ठेवा पैसा म्हणजे शक्यता संधी आणि समृद्धीचे साधन आहे आभार माना तुमच्याकडे जेवढे पैसे आहेत त्याबद्दल कृतज्ञता बाळगा कृतज्ञता धनवृद्धीला आकर्षित करते धनसंपत्तीचे नियम शिका धनाचा योग्य उपयोग केल्यास ते समाजोपयोगी आणि समृद्धी जीवन देऊ शकते उत्पन्नाचे फक्त एकच साधन असणे चूक फक्त एकच नोकरी किंवा व्यापार व्यवसायावर अवलंबून राहणे ही आर्थिक दृष्टीने मोठी चूक आहे जर त्या एकाच उत्पन्नाच्या स्रोत्राला काही झाले तर मोठे आर्थिक संकट पडू शकते पैसा हा केवळ मेहनतीने मिळत नाही तर त्याच्या योग्य व्यवस्थापनेने वाढतो जर तुम्ही वरील तीन चुका टाळल्या तर तुमच्या धनप्राप्तीला अडथळे येणार नाहीत आणि तुम्ही समृद्धीच्या मार्गावर जाल जर तुम्ही हे नियम पाहिले तर तुमची धनप्राप्ती निश्चितच वाढी मैत्रिणी हा व्हिडिओ माहितीपूर्ण आवडला असेल तर एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा धन्यवाद